नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. धुरंधर चित्रपटावरचा <laughs> उठलेला धुराळा काही कमी व्हायचं काम नाही, दिसत नाही चिन्ह. आणि आता धुरंधर 2 येणार आहे मार्चमध्ये, 19 मार्च काहीतरी त्याची तारीख आलेली आहे. त्याचा पुढचा भाग रिलीज होणार आहे. चित्रपटाचं काय होईल ती गोष्ट वेगळी, पण ह्या निमित्तानं जी सगळी घुसळण सुरू झालेली बॉलिवूडमध्ये, दुसरी जी घुसळण सुरू झालेली दिसते आहे ती प्रत्यक्ष सगळ्या सामाजिक ह्याच्यामध्ये. राजकीय तर वेगळीच गोष्ट, राजकीय फार सोपं आता होऊन गेलेलं आहे. ज्यांना सत्तेचं काहीतरी मोह आहे, थोडंफार त्याच्या त्याच्या भागामध्ये काम आहे, तो उठतो सरळ भाजपमध्ये जातो आणि भाजप त्याला घ्यायला बसलेले. त्याच्यामुळे राजकीय आता विषयाची काही चर्चा करत बसण्यात काही अर्थच नाही. बाकीचं जे आम्ही मुद्दा आज तुमच्यासमोर मुद्दाम उपस्थित ठेवतो आहे, धुरंधर 2 येणार आहे म्हणल्याच्या नंतर जी सगळी खळबळ सुरू झालेली आहे, एक सगळ्यात पहिल्यांदा प्रत्यक्ष बॉलिवूडमध्ये एरवी म्हणताना हे आव किती आणो, किती पुरोगामित्वाचा आव आणो, काही म्हणो, प्रत्यक्ष बॉक्स ऑफिसवर काय चालतंय, कशानं पैसा म्हणजे लोक येतात आणि त्या बॉक्स ऑफिसवर गल्ला गोळा होतो, तेवढ्याशी यांना मतलब असायचं, भले त्याला कलेचं आवरण दिलेलं होतं. काश्मीर फाईल्स नंतर पहिल्यांदा गणितं बदलली. आपण जे तथाकथित सेक्युलरिझमचा जो किडा चावलेला होता, गंगा जमनी तहजीब नावानं जे काही सगळं चाललं होतं, इकडे त्याची चर्चा किती करा, बॉक्स ऑफिसवर ते सगळं फुटलं. आणि त्याच्यानंतर हा जो मार्ग नवीन तयार झालेला आहे, म्हणून आम्ही तो मागं व्हिडिओ केलेला होता, काश्मीर फाईल्स घातलासे पाया, धुरंधर झाला आहे कळस. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता हे जे सगळे लेबरांडू त्या कलेच्या आडखाली, कलेच्या नावानं जे बोंब मारायचे, जे शहाणपण शिकवायचे, त्यांची आता गोची अशी होऊन बसलेली की त्यांच्या क्षेत्रातले सगळे आर्थिक गणित पाहता यांना आता झक मारत ह्या ज्या अशा पद्धतीच्या सगळ्या आता हे जे सगळे सिनेमे फिल्म येत आहेत आता या चित्रपटांमध्ये ह्यांना काम करणे केवळ चित्रपटच नाही, उद्या नाटकं येतील, उद्या बाकीच्या गोष्टींमध्ये हे जी गोष्ट तुम्ही लपून ठेवलेली होती, दडवून ठेवलेली होती, जी गोष्ट तुम्ही सेकंडरी समजत होता, ज्या गोष्टीला दुय्यमत्व तुम्ही दिलेलं होतं, त्या सगळ्या गोष्टी आता मंचावरून समोर येतील, सांस्कृतिकदृष्ट्या समोर येतील, कलेच्या जगामध्ये समोर येतील, सामाजिकदृष्ट्या समोर येतील. ते तर राम मंदिरपासून आधीच सुरू झालं होतं. सगळ्यांना काय वाटतं माहिती आहे का की त्याचा एक राजकीय अर्थ काढतात, तो तर ठसठशीत समोर आलाच ना. सलग 3 वेळा भाजपने सरकार बनवून दाखवलं केंद्रामध्ये, अजून काय वेगळं बोलायचं. आणि ज्या राज्यांमध्ये कधी भाजप आलेलं नव्हतं, आता ओडिसा काय, त्रिपुरा काय, आसाम काय, या राज्यामध्ये भाजपचा कधी संबंध नव्हता. कर्नाटकामध्ये सुद्धा पहिल्यांदा भाजप सत्तेवर येऊन गेला, यापूर्वी कधी आलेला नव्हता.
महाराष्ट्राचं सुद्धा उदाहरण घ्यायला हरकत नाही तशा अर्थाने, कारण की महाराष्ट्रात 2014ला पहिल्यांदा भाजपचं सरकार आलं, महाविकास आघाडीने चुना लावला, टांग मारली म्हणून, अन्यथा ते सरकारही भाजप आणि सेना युतीचंच आलेलं होतं आणि 2024ला पण आलेलं आहे. म्हणजे राजकीयदृष्ट्या तर सरळ सरळ स्पष्ट अर्थ निघून गेलेला आहे, त्याच्यावरती काही वेगळं बोलायची गरज नाही. पण आता आम्ही जो मुद्दा सांगतोय तुम्हाला, कलेच्या प्रांतामध्ये सुद्धा या गोष्टी ठळकपणे समोर येतात. मी तुम्हाला अजून छोटंसं उदाहरण सांगतो, त्याचा सरळ डायरेक्ट खरं तर धुरंधरचा याचा काही संबंध नाही. गालिबची 229वी जयंती, त्या निमित्ताने एक महोत्सव 2 दिवसापूर्वी आम्ही घेतला, त्याच्यावर व्हिडिओही केला, ती पत्रिकाही शेअर केली होती. त्याच्यामध्ये एक जी कविता गालिबची बनारसवरती चरागे दैर नावाची आलेली होती, ती 2021ला त्याचा अनुवाद निशिकांत ठकारांनी केला होता. ते पुस्तकही छापलं होतं, डाव्यांचीच प्रकाशन संस्था असलेल्या लोकवाङ्मय गृहानं प्रकाशित केले ते. पण ती गालिब असल्यामुळं काहीतरी पुरोगामी असेल म्हणून यांनी दुर्लक्ष केलं आणि ती बनारसवरची कविता आहे म्हणून प्रत्यक्ष पुरोगाम्यांनी दुर्लक्ष केलं. स्वतः गालिबनीच जर म्हटलं न खुदा मिला न विसाले सनम न इधर के रहे न उधर के हम, स्वतः गालिबचीच ही अवस्था करून टाकली. ह्या गालिबनी बनारसवरती इथल्या संस्कृतीवरती अप्रतिम सुंदर पद्धतीनं जे म्हणलेले ते आम्ही का दुर्लक्ष केलं होतं आतापर्यंत? का नाही आम्हाला महत्वाचं वाटलं होतं? किंवा गालिबनी प्रत्यक्ष त्या कट्टरपंथी मौलानांच्या विरोधामध्ये जे लिहिलं, सगळ्या त्या त्यांच्या त्या ह्याच्याबद्दलच्या प्रथाबद्दल लिहिलं, रूढी परंपरांच्या बद्दल लिहिलं, त्याच्यामध्ये जखडून बसलेल्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत लिहिलं, गालिबनी लिहिलं, ते आम्हाला का नाही महत्वाचं वाटलं? नाही, कारण की आमच्या पुरोगामित्वाला ते शोभणारं नव्हतं. हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये असं कोणी बोललं तर आम्हाला आनंद होतो. बंडखोर तुकाराम कसा आहे, विद्रोही तुकाराम कसा आहे, फुले शाहू आंबेडकरचा महाराष्ट्र, आम्ही परवाच व्हिडिओ केला कालच, ते सगळं गोड वाटत होतं. पण हे सगळं जेव्हा हमीद दलवाई सारखे किंवा मुस्लिम सत्यशोधक समाजमध्ये काम करणारे जे सगळे आताही शमसुद्दीन तांबोळी सारखे निस्पृह निष्ठावान लोक आहेत, आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो का? कारण की ते गैरसोयीचे आहेत. हा गालिब आम्हाला गैरसोयीचा आहे. सगळं पुरोगामित्व हे जे काही आहे ते हिंदूंमध्ये त्या कुप्रथांच्या बाबतीत बोलण्याचं असायचं, पण ते बाकीच्या धर्मातल्या याच्या बाबतीतलं काही बोलायचं नसायचं. धुरंधरमुळे एक दुसरी जी गोष्ट घडताना दिसते आहे, सामाजिक पातळीवरती, कलेच्या पातळीवरती सुद्धा जोरकसपणे हकसारखा चित्रपट येतो आहे, ट्रिपल तलाक आणि त्याच्यावरती, बुरखा आणि त्याच्यावरती खुलेपणानं आता बोलणं सुरू झालेलं आहे. ह्या ज्या सगळ्या गोष्टी घडतात आणि ह्याला अजून एक आश्चर्याची गोष्ट, धुरंधर चित्रपट मला त्याही दृष्टीनं महत्त्वाचा वाटतो.
अफगाणिस्तानला पण तो जवळचा यासाठी वाटला, किंवा बलुचिस्तानला तर त्यांच्यावरती झालेला अन्याय आहे तो तर विषय आहेच आहे त्याचा, बलुचिस्तानचा गंभीर, त्याला सगळी कशा पद्धतीनं वाचा फोडली. आणि पहिल्यांदा भारतातले मुसलमान सुद्धा धुरंधरची बाजू घेताना दिसत आहे, कारण की त्यांनी पाहिलं की सार्वजनिक ठिकाणी राजकीय परत मुद्दा बाजूला ठेवा, तो तर त्यांनी निर्णायक पराभव करून दाखवलाच आहे. आत्ता महाराष्ट्रातल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा भाजपच्या चिन्हावरती माझ्या परभणी जिल्ह्यामधून 11 का 12 नगरसेवक निवडून आलेले आहेत कमळावरती, मुसलमान. म्हणजे एरवी इकडे काहीतरी हे म्हणायला लागले तर तिकडं ज्यांना काही थोडंफार सत्ताकारण करायचे ते लोक चालले सत्तेकडं. जसं एक काळ काँग्रेसमध्ये जात होते, काँग्रेसच्या विचारधारेशी किंवा आम्ही काल व्हिडिओ केला तसं त्या सेवादल वगैरेशी काही संबंध नसलेले लोक पण काँग्रेसमध्ये जायचे कारण की सत्तेमुळे. तसं आता भाजपकडे सुरू झालेलं आहे, तो विषय वेगळा. सामाजिक आणि सांस्कृतिक पातळीवरती आता जे बदल, म्हणजे सुरुवाती तेव्हाच झाली होती काश्मीर फाईल्स पासून, किंवा राजकीय सुद्धा जे निकाल लागले त्याच्यानंतरच त्याच्यावरती फरक पडायला सुरुवात झालेली होती. पण जो पुढचा मुद्दा आहे हे प्रत्यक्ष परिणाम आता दिसायला लागलेले आहेत. बदल तर सुरूच झालेले होते तेव्हापासून, 2014 पासूनच राजकीय जोडीनं सामाजिक आणि सांस्कृतिक ह्याच्यामधले सुद्धा बदल आपल्याला दिसत होते. NCERTच्या पुस्तकातून जेव्हा मजकूर बदलावा लागला, आधीचा खोटा मजकूर होता की औरंगजेबांनी मंदिरांना कसे देणग्या दिल्या आणि ज्याचे पुरावे सापडत कुठे, नीरज अत्रींनी केलेली ती PIL आहे, RTO मध्ये माहिती मागवली होती. आता कितीतरी जण सुरू झाले ना आता असे. आता हे जे सगळे अभ्यासक पुढे यायला लागलेत, किंवा मी तुम्हाला विक्रम संपतचं एक उदाहरण देतो. जैन म्हणून जे आहेत, ज्यांनी प्राचीन याच्यावरचे सगळे अभ्यास आणि त्यांची पुस्तकं समोर आलेली आहेत. सीताराम गोयल यांची पुस्तकं पुन्हा चर्चेमध्ये आलेली आहे. विक्रम संपतनी सावरकरांवरती 2 खंड इंग्रजीमध्ये अतिशय सविस्तर व्यवस्थित पद्धतीनं लिहिल्याच्या नंतर आश्चर्य म्हणजे तेव्हापासून इंग्रजी आणि आंतरराष्ट्रीय माध्यमातली सावरकरांवरची बेजबाबदार टीकाच गायब झाली. आधीचा जो राईट विंग अजेंडा पूर्णपणे दाबल्या जात होता आणि सगळं डाव्यांचा सगळा अजेंडा समोर जोरकसपणे येत होता, तो जोपर्यंत सत्य सांगत होता तोपर्यंत मुद्दा नाही, आजही मी तुम्हाला म्हणतो. पण जेव्हा त्यांनी खोटारडेपणा करायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मात्र हा जो उद्ध्वस्त व्हायला आधी प्रयत्न झालेले होते, अगदी तुम्हाला मी महाराष्ट्रातलं मराठीमधलं पण सांगतो, शेषराव मोरेंनी फार मोठ्या प्रमाणावरती सावरकरांवरचा सविस्तर अभ्यास मांडलेला होता. गांधी हत्या आणि सावरकरांची बदनामी असं सविस्तर पुस्तकच लिहिलेलं आहे. यशपाल कपूर आयोगामधले जे काही सगळे निष्कर्ष आहेत ते समोर ठेवून त्याच्या चिंध्या चिंध्या करून दाखवल्या होत्या. पण ह्याची फारशी दखल घेतल्या जात नव्हती. पण आता काय झाले माहिती का, आधी काश्मीर फाईल्स आणि आता धुरंधर ह्या निमित्ताने कला आणि सामाजिक क्षेत्रात सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये घुसळण सुरू झाली.
म्हणजे हे केवळ दोन चित्रपट नाही आहे, त्याच्या मधल्या काळात आलेले पण चित्रपट बघा. मी तुम्हाला चित्रपट यासाठी म्हणतो की चित्रपट ही फार लोकांवरती प्रभाव. आज जुनं कसं होतं संगीत नाटकांचं, शारदा हे नाटक शेवटी इतकं गाजलं की त्या बाल विवाहाला बंदी घालणाऱ्या कायद्याचं नावच शारदा ठेवण्यात आलं. कीचकवध सारखं नाटक जेव्हा येतं तेव्हा त्या कीचकाच्या ठिकाणी इंग्रज दिसतात आणि भीमाच्या जागी सगळे आपले स्वातंत्र्य सैनिक लोकांना दिसायचे. इतका कलेचा प्रभाव असतो. तेव्हा नाटकं होती, संगीत नाटकं होती, नंतर चित्रपट आली आणि अतिशय प्रभाव मोठ्या प्रमाणात चित्रपटांचा पडायला लागला. छावासारखा चित्रपट चालतो महाराष्ट्रात, चालण्याचं आश्चर्य काही नाही, छत्रपती संभाजी महाराजांवरचा आहे म्हणून महाराष्ट्राच्या बाहेर मोठ्या प्रमाणात चालतो. त्याच्यामुळे ही सगळी जी हिंदुत्ववादी वोट बँक होती, तुम्ही त्यांना त्यांचा वारंवार नामोहरम त्यांना करत होते, सनातनला शिव्या घालण्यामध्ये त्यांना उत्सुक म्हणजे गौरव वाटत होता. आज पहिल्यांदा बॅकफूटवरती येत सगळ्या पुरोगाम्यांना लक्षात असं आलेले, जसं राजकीय दृष्ट्या त्याच पद्धतीने आता कलेच्या पातळीवरती सुद्धा ही सुरुवात झालेली आहे. धुरंधर 2 येणार म्हणल्याच्या नंतर ही जी पळापळ आता बॉलिवूडमध्ये सुरू झालेली आहे आणि त्या निमित्तानं कलेच्या प्रांतामध्ये सुद्धा तुम्हाला बदल दिसतो आहे. त्याचा संदेश हाच आहे की जो तुम्ही आत्तापर्यंत दाबून ठेवलेला राईट विंग कलात्मक असा अजेंडा, कलात्मक असं धोरण होतं, ते सगळं आता उसळून वरती येताना दिसत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.